शहरातील पंचवटी परिसरातील फुलेनगर भागात आज शनिवारी पहाटे काही वादग्रस्त पत्रके आढळली. विशिष्ट समाजाला हिणवणाऱ्या या पत्रकामुळे नागरिक संतप्त झाले. या पत्रकामुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याची भीती होती. शहरात एका आक्रमक आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या कार्यकर्त्यांच्या संघटनेने काही पत्रके वाटल्याचं बोलले जात आहे. या पत्रकामध्ये विशिष्ट समाजाला हिणवण्यात आले होते. तसेच शहरातील एका मंदिराबाहेर लावण्यात आलेला स्तंभ काढून टाकावा, अन्यथा परिणाम भोगावे लागतील असा इशारा देण्यात आला होता. ही पत्रके आढळल्यानंतर त्यातील मजकुरामुळे नागरिक संतप्त झाले. पाहता पाहता मोठा जमाव जमा झाला. हा जमाव घोषणा देखील देत होता. यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यात हस्तक्षेप करून शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पंचवटी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी देखील यात हस्तक्षेप करून शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करत त्यांनी कार्यकर्ते आणि नागरिकांना समजावून सांगत त्यांना शांत केले.
पवार, पंचवटीमध्ये राहते. मी कविता पवार, पंचवटीमध्ये राहते. मी महाराष्ट्राचं काम करते. मी आज आमच्या पंचवटीमध्ये कोणी समाजकंटकांनी जे एक पॅम्पलेट लावलंय, त्या पॅम्पलेटवरती त्यांनी म्हणजे आम्हाला चॅलेंज केले की गंगेवर येताना या महार लोकांनी, म्हणजे सगळे महार, मांग, चांभार यांनी चपला काढून यायचं आणि हे मंदिरात येऊ द्यायचे नाही, जर दिसले तर यांना दंड्याने मारायचं. म्हणजे आम्हाला ओपन चॅलेंज केले. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही 5 वाजेपर्यंत इथे बसणार आहे आणि 5 वाजेपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही तर बाबासाहेबांचं रक्त काय असतं ते आम्ही सगळ्या महाराष्ट्राला दाखवून देऊ. आम्ही पंचवटीमध्ये घुसणार आहे, जेवढे शेंडीवाले तेवढे जोडणार. मग हे चॅलेंज माझ्याकडनं त्यांना खरंच आहे, कारण त्यांनी आम्हाला ओपन चॅलेंज केलं का इथं यायचं नाही, इथून येताना चप्पल काढून यायचं, या महार लोकांनी चप्पल काढून यायचं असं त्या पॅम्पलेटमध्ये उल्लेख केलेला आहे. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे जरी आम्हाला भडकवण्यासाठी केलेलं आहे तरी आम्ही शांत बसणार नाही. आमच्यामध्ये आम्ही संविधानानुसार थोडंफार शांत राहू. 5 वाजेपर्यंत टाइम दिला, 5 पर्यंत आम्ही शांत बसणार आहे आणि 5 नंतर आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही रस्त्यावर उतरणार आहे.
ओके.
खरा हा अधिकार माझ्या शहर प्रमुखाचाच आहे. त्याच्या शहरात घडलेल्या घटना आम्ही मागं पुढे बघत नाही, आम्ही हजर होतो. ज्या सैतानाच्या अवलादीने हा प्रकार केलाय त्यांचा उद्देश प्रामाणिक एवढाच असावा की संघर्ष पेटावा, दंगली घडवायत, जातीय तणाव निर्माण व्हावा. कोण गुन्हेगार स्वतःचा फोटो नाव कधी देत नाही. दिशाभूल करण्यासाठी सर्व केलेले प्रयत्न आहे. परंतु नाशिक जिल्हा हा रिपब्लिकन चळवळीचा सर्व जात धर्माचा बालेकिल्ला आहे. आमचे अनेक गट, आमच्या अनेक संघटना, आमचे अनेक पक्ष असले, बाप मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा एक बाप आहे. ह्या बापाचे लेकर आपण बघताय सर्व पक्ष संघटना सोडून बाजूला आलोय. आमचा उद्देश प्रामाणिक आहे का जे खरे आरोपी आहेत, ती टोळी आहे का, तो ग्रुप आहे का, तो समूह आहे का, कोणत्या संघटना पक्ष आहे का, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा.
त्यांचा उद्देश जो साध्य करू द्यायचा नाही. आम्ही काय करायचा प्रयत्न करू तर आमचा संघर्ष शासनाशी म्हणजे पोलिसांशी होईल. आम्हाला त्यांची संघर्ष नाही, आम्हाला मुख्य संघर्ष अन्याय करणाराशी आहे. तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, आम्ही स्वतःला बळी दिलेले कार्यकर्ते आहे समाजासाठी. त्यामुळे आम्ही केसेसला वगैरे घाबरत नाही. पण आम्ही पोलीस अधिकाऱ्यांना काही अल्टिमेट दिला की त्यांना गतिमान पद्धतीने तपास करण्यात यावं. तपासासाठी 5 वाजेची वेळ दिली आणि 5 आज मुख्यमंत्री महोदय आहेत आणि मुख्यमंत्री महोदयाच्या कानावर घालणार आहे. हा कोण असा प्रकार करताय? ती टोळी आहे का, तो गट आहे का, ती जात आहे का, संघर्ष आहे? पण आम्ही त्यांनी जे करण्याचा प्रयत्न केलाय त्याला आमचं चोख उत्तर संविधान आहे आणि आम्ही संविधानाच्या माध्यमातून आम्ही जे जे सांगितलंय त्या माध्यमातून गुन्हा, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय, 295 गुन्हा दाखल झालाय, जाती तणाव निर्माण, जे आम्ही जे अपेक्षित कलम होते विधी तज्ञाचे, हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाच्या वकिलाशी विचार करून, त्यांची चर्चा करून, हे नुसते भाषण करून चालणार नाही. आम्ही विधी तज्ञ आहेत, हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे त्यांचा सल्ला घेऊन हा गुन्हा दाखल त्यांनी आमच्या म्हणण्याप्रमाणे समाज बांधवांच्या. आणि हा फक्त बौद्ध समाजाचा मुद्दा नाहीये, त्यात त्यांनी पिवळा झेंडा लिहिला आहे, हे सर्व धर्माचा आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमचे माथे भडकवण्यासाठी केलेला प्रयत्न आहे. आम्ही त्याला संविधानाच्या माध्यमातून उत्तर देणार आहे. मात्र 5 वाजेच्या नंतर जर या कदाचित मुख्य खरे आरोपी, हा खोटे आरोपी नाही, खरे आरोपी मिळाले नाही तर कदाचित कदाचित लोकशाही मार्गानं कोणतंही आंदोलन केलं जाईल, त्याला जबाबदार प्रशासन राहील. ही आमची सर्व पक्षीय, सर्व जाती धर्माच्या लोकांची, आमच्याकडे मराठा आहे, मातंग आहे, चर्मकार आहे, भिले, कोळी, आदिवासी, सोनार आहे, लोहार आहे, ब्राह्मण सहित आमच्या बरोबर आहे. या सैतानची अवलाद येते, त्याचे ताबडतोब शोध करावं अपेक्षा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, बाबासाहेब कोण थे?
बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब. इस देश के बाप थे.
बाबासाहेब कोण थे?
इस देश के बाप थे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे बोलो रे बोलो, जोर से बोलो.
जय जय बोलो, जय बोलो.
अरे ताकद से बोलो.